निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावर इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती जारी. एसबीआयने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं केलं पालन. एक देश एक निवडणुकीसाठी रामनाथ कोविंद समिती सहमत असल्याची माहिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंसमोर आणि संसदेमध्ये अहवाल सादर. शरद पवारांचा फोटो वापरण्यावरून कोर्टाने अजित पवारांना फटकारलं. पवारांचा फोटो वापरणार नसल्याचं प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या सूचना, तर शरद पवारांच्या प्रसिद्धीचा अजित पवार गैरफायदा घेत असल्याचंही निरीक्षण. उद्या भाजपच्या महाविजय दोन हजार चोवीस समितीची बैठक मुंबईमध्ये सकाळी अकरा ते दोन या वेळेत होणार मंथन. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर मंथन. जे पी नड्डांचा नागपूर दौरा लांबणीवर. महायुतीची जागा वाटपाची चर्चा रखडणार. नड्डा सोळा तारखेला नागपूरला येणार असल्याची माहिती. वर्षा बंगल्यावरील सहा तासांच्या वेटिंगनंतर शिवतारे शिंदेंच्या भेटीला. नंदनवन बंगल्यावर बारामतीतून अपक्ष लढण्याची घोषणा केल्यानं भेटीसाठी बोलावणं मनधरणीला यश येणार का याकडे लक्ष. आम्ही सदैव शरद पवारांसोबत आहोत, निलेश लंकेंचं स्पष्टीकरण. पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने लंकेने घेतली पवारांची भेट, तर वसंत मोरेंनीही लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याची माहिती. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडेंचं प्रीतम मुंडेंकडून कौतुक. धनंजय मुंडे सोबत असल्यानं निवडणूक सोपी जाणार असल्याची पंकजांची प्रतिक्रिया. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा नाशिक जिल्ह्यात. चांदवडमधील शेतकरी मेळाव्यात राहुल गांधी, शरद पवार, संजय राऊत एकत्र. मोदी सरकारवर हल्लाबोल. त्र्यंबकेश्वर मंदिरातही राहुल गांधींनी घेतलं दर्शन. रणजी ट्रॉफीवर पुन्हा एकदा मुंबईचं नाव. एकशे एकोणसत्तर धावांनी विदर्भाला पराभूत करत सामना जिंकला. बेचाळीस वेळा रणजी करंडक नावावर करण्याचा विक्रम.